संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये शाखेवरून मोठा वाद झालेला आहे. वेदांतनगर भागातील shivsena शाखेवरून हा वाद पाहायला मिळालेला आहे. शाखेमध्ये आनंद दिघेंचं स्मारक बांधत असल्याचं समजताच ठाकरेंचे कार्यकर्ते हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शाखेमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी ठाकरेंचे शिवसैनिक हे आक्रमक आहेत. संभाजीनगरमधून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटांमध्ये शाखेवरून वाद झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. वेदांतनगर भागातील shivsena शाखेवरून वाद झालेला आहे. शाखेमध्ये आनंद दिघेंचं स्मारक बांधत असल्याचं समजताच ठाकरेंचे कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले होते. शाखेमध्ये बाळासाहेब ठाकरेंचंच स्मारक असावं यासाठी ठाकरेंचे शिवसैनिक हे आग्रही असल्याचं पाहायला मिळतं. संभाजीनगरमधील महत्त्वाची बातमी आहे. संभाजीनगरमध्ये शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये शाखेवरून वाद पाहायला मिळालेला आहे. वेदांतनगर भागातील shivsena शाखेवरून हा वाद पाहायला मिळालेला आहे. या शाखेमध्ये आनंद दिघेंचं स्मारक बांधलं जावं यासाठी शिंदेंची shivsena प्रयत्न करत होती, मात्र त्यानंतर ठाकरेंचे कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. शाखेमध्ये फक्त बाळासाहेब ठाकरेंचंच स्मारक असावं अशा प्रकारची मागणी ठाकरेंच्या शिवसैनिकांची आहे आणि त्यासाठीच ठाकरेंचे शिवसैनिक हे आक्रमक झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, वेदांतनगर भागातील शिवसेनेच्या शाखेमध्ये दोन्ही गटांमध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळत आहे.
प्रथमेश, ही जी शाखा आहे वेदांतनगर रेल्वे स्टेशन समोरची जे परिसर आहे त्या शाखेमध्ये सध्या जर आपण पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचं बॅनर लागलेलं आहे आणि तिथं एक छोटंसं स्मारक आहे. मात्र त्या स्मारकावर समोर काही जणांनी तिथं वीट आणि वाळू आणून टाकली होती. त्या ठिकाणी इतर स्मारक बनवण्यात येत असल्याचं या ठिकाणी सांगितलं गेलं. त्यामुळे अंबादास दानवे आणि शिवसैनिक या ठिकाणी दाखल झाले होते. त्यांनी तातडीने या ठिकाणी बाळासाहेबांचा एक फोटो लावला, बाळासाहेबांचा फोटो लावला, पुष्पगुच्छ अर्पण केलं. त्यानंतर या ठिकाणी केसरी झेंडा देखील लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बाळासाहेबांचं स्मारक होणार आहे. गेली 2013 पासून हे स्मारक या ठिकाणी बनवणार होते असं प्रस्तावित आहे. मात्र या ठिकाणी दुसरं कुणाचे स्मारक आम्ही होऊ देणार नाही असं या ठिकाणी अंबादास दानवे यांनी सांगितलं आहे. आणि या ठिकाणी आता सध्या बाळासाहेबांचा एक फोटो आणून या शिवसैनिकांनी लावलेला आहे. प्रथमेश,
नक्कीच सचिन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.